नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर.
काय म्हणताय?
बरं वाटलं.
कोल्हापूर काय म्हणतंय कोल्हापूर?
काय नाही, कोल्हापूर मस्त, करवीर कट्टा. <laughs>
हा हा, अरे वा वा वा, करवीर कट्टा.
त्या काही विषयच नाही.
आपण आपल्या हॉटेलमध्ये अस्सल कोल्हापुरी सगळं ठेवतो.
त्याच्या मी टेस्ट घेऊन गेलो तुम्ही सांगितलं म्हणल्यावर.
तुम्ही टेस्ट घेऊन गेला?
हो, त्या दिवशी पुण्यात आलो होतो, तुम्हाला भेटलो, तुम्ही म्हटला कोल्हापूर, तुम्ही कोल्हापूर म्हटल्यावरच आठवण आली, क्रिस्पी वडा आणि मिसळ.
क्या बात, क्या बात क्या बात.
<laughs>
कशी वाटली टेस्ट?
मस्त एकदम, म्हणजे कोल्हापूरमध्ये असल्यासारखं वाटलं.
वा वा. बर, हा बोला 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 बोला.
आणि सर, कुबेर देवताचे पहिल्यांदा दर्शन म्हणजे आज ऑनलाईन झाले, आम्ही त्या दिवशी घ्यायला गेलेलो, <laughs> तुमचं दर्शन झालं. आणि सगळ्यात महत्वाचं उदय सरांचा जो सपोर्ट आहे ना, जानेवारी फक्त प्रॉब्लेम काय होतोय, इगो.
हम्म हम्म
जे कोण वेलबुशचा इंडिकेटर यूज करतात त्यांचा इगो फक्त आडवा आहे. म्हणजे उदय सरांना किंवा तुम्हाला फॉलो करायचं काम प्रॉपर करा. मी सगळ्यांना हे सांगेन की प्रॉपर तुम्ही बाबा एस एल उडला तर पंधराशे रुपये जाणार आहेत ना bank nifty त.
तुमचा व्हिडिओ व्हिडिओ चालू करा ना सर.
व्हिडिओ सर होईना झालाय सुरू इथं. मी क्लिक करायला बघायला लागलोय. You can not start your video because the host has disabled.
थांबा थांबा, हा आता करा.
हा झाला बघा सर.
हा, समोरासमोर जरा बघितलं की कसं जरा थोडस जरा फील येतं.
<laughs>
तर तुम्ही बरोबर बोललात की इगो प्रॉब्लेम म्हणजे काय होतं की मी मी सांगतो की तुम्ही ब्लाइंडली फॉलो करा,
हा
ते लोकांचं जरा थोडं मेंटॅलिटी वेगळी असते.
तेच केलं मी. माहिती उदय सरांना माहिती दुसऱ्या तिसऱ्या वेळेस झाला, सात ते आठ हजार रुपये माझा लॉस झाला कंटिन्यू.
बर बर.
उदय सरांनी काय केलं त्या दरम्यान आपला इगो आणि आपल्या तो किडा कुठेतरी वळवळत असतो ना, एक मिनिटा टाइम फ्रेमवर ट्रेडिंग झालं, लॉस आपल्या ह्याच्यामुळे झाला. उदय सरांनी एकच सांगितलं की सर काही करायचं नाही, सरांनी जे झूम मध्ये सांगतात, व्हिडिओ मध्ये सांगतात, इंडिकेटर जोपर्यंत दुसरा ब्लिंक होत नाही तोपर्यंत तुम्ही एंट्री आहे गेले तर किती जाणार आहे तुमचे पंधराशे आणि आठ
हा, हे हे माइंडसेट आहे.
हा माइंडसेट ठेवा. आणि जर गेले दिवसातले तेवढे जातील.
ठेव,
मी फक्त विदिन माहिती किती तीन दिवसात आठ हजार रुपये काढले सर.
क्या बात है, बढिया.
कालचा चार हजार आठशेचा उदय सरांना माहिती मी कॉल केला, सर मी तुमच्या ह्याच्याप्रमाणे माइंडसेट केलंय, कारण माझ्यावरची जी व्यक्ती आहे सर, माहिती उदय सरांना कॉन्टॅक्ट केला, बरोबर आम्ही पॅरल करवतो, पस्तीस हजार रुपये नील गेले सर आठ दिवसात. आपल्या पस्तीस हजार रुपये नील केले, पूर्ण अकाउंट नील केलं.
पस्तीस हजार रुपये
आपला इंडिया
झिरो केलं.
हा, म्हणजे इंडिकेटर युजर आहेत.
इंडिकेटर युजर आहेत ते.
म्हणजे हा, म्हणजे मी त्यांना तेच म्हटलं, तर तुम्ही कसं करताय?
स्वतःच डोकं चालवलं की मग ते
म्हटलं मी काही करत नाही, माझं डोकं आपण चालून आजपर्यंत इतिहास काय रचला नाही रचलेला.
<laughs> बरोबर.
फक्त आपण काय करायचंय, उदय सर आणि अमर सर सांगतात, म्हणजे कुठं जरी आपण ह्या मार्केटमध्ये गुरु, कारण माझ्या आयुष्यात काय झालं म्हटलं की गुरु मिळवणं अवघडच होतं. आम्हाला गुरु मिळाले कधी, स्कॅम नाईन्टी टू आम्ही बघितला नाईन्टीन ट्वेंटीच्या दरम्यान, म्हणजे दोन हजार वीसच्या दरम्यान. खरं त्यांनी एक दिशा दिली सर.
अच्छा.
म्हणजे त्यानंतर आमच्या कोल्हापूरमध्ये काय झालं, एवढे स्कॅम झाले, एस ट्रेडर आलं, एस एम ग्लोबल आलं, त्या ठिकाणी अक्षरशः वन सी आर, दीड सी आर, पन्नास पन्नास लाख, बारा बारा लाख रुपये अडकले लोकांचे.
हम्म.
अजून आमचे पैसे मिळाले, सहा लाख रुपये माझे स्वतःचे अडकलेले.
बापरे,
स्कॅम नाईन्टी टू बघून पोर्टफोलिओ त्यावेळेसच केला मी, सतरा हजार रुपयाचा पोर्टफोलिओ. असंच की हर्षद मेहता बाबा म्हणतोय ना, ओके ठीक आहे की तुम्ही nifty फिफ्टी चॉईस करा, ते पण आम्हाला माहित नव्हतं, गुगलवरनं ती लिस्ट काढली. आज सतरा हजार इन्व्हेस्ट आहेत सर त्यात. माझं पंचावन्न हजार रुपयाचा पोर्टफोलिओ आता, त्याची व्हॅल्युएशन.
क्या बात, क्या बात.
अरविंद पिन चोवीस रुपयाला घेतलाय, टाटा पॉवर पंचेचाळीसला घेतलाय मी, डीसीबी बँक सिक्स्टी फायला घेतलाय.
Keep investing, keep investing.
त्याच्याप्रमाणे करायला लागलोय सर. आणि आता ध्येय एकच आहे की आपल्याला कुबेर देवता आणि सूर्य देवता, म्हणजे आम्ही उदय सरांना सूर्यदेवता म्हणतोय, तुम्ही कुबेर देवता आहे आमचे, की आयुष्यात ही लोक अशीच मिळालेली नाहीत. स्वामी किंवा महालक्ष्मीच्या आशीर्वादाने ही लोक जी मिळालीत ना मला, की आयुष्यात पुढं कधी जरी करेक्शन येणार आहे तेच आम्ही बस
करेक्शन आणायचंच आहे आपल्याला, चांगलं करेक्शन आणायचं.
करेक्शन येईल, ह्यातून जो पैसा बूस्ट होणार आहे तो पूर्ण पोर्टफोलिओला आपण इन्व्हेस्ट करणार आहे त्याच्यावर.
एक्झॅक्ट एक्झॅक्टली तेच करायचंय. येणारे पाच वर्ष खूप महत्वाचे आहेत, येणारा काळ खूप महत्वाचा आहे आपल्या इंडियन कंट्रीसाठी. खूप जास्त ग्रोथ आपली एक्सपेक्ट आहे.
हो,
इंडिकेटर कधीपासून युज करताय?
इंडिकेटर सर आता एक महिना झाला.
एक महिन्याचा काय अनुभव आहे तुमचा, म्हणजे साधारण आकड्यावाईज बोलायचं झालं तर?
महिना वाईज जरी बघितलं तर काय काय वेळेस टू व्हीलरवर बसून मी वेलबुकच्या फक्त टेलिग्राम चॅनलवर ट्रेड घेतलाय आणि दोन दोन अडीच हजार रुपये कमवलेले आहेत.
क्या बात, क्या बात, क्या बात.
आणि फक्त मेन थिंग काय आहे, कंटिन्युटी आपला माइंडसेट आपण काय बनवला की ज्यावेळेस मी उदय सरांना किंवा तुम्हाला पण त्यावेळेस दोन मिनिटं आपण भेटलेलो किंवा तुमची तुम्ही विचारलं दोन मिनिटातच उभारूनच आपली चर्चा झाली होती की ट्रेडिंग पुण्यात येऊन आपले करवीर कट्ट्यात दोन मिनिट ऑफिसमध्ये, आणि त्या दिवशी व्हिडिओ पण आपला बनवला होता उदय सरांनी.
तुम्ही आलते का पुण्यात तेव्हा का? हा हा करवीर कट्टा तुम्ही. ओके,
आणि त्या दिवशी तुम्ही आणि उदय सरांनी पण मला विचारले तुमचं ट्रेडिंगची मेंटॅलिटी काय, कारण आम्ही भरपूर पहिल्यांदा कसं आहे, डॉक्टर अगोदर पहिल्यांदा विचारतो दुखणं काय.
बरोबर.
इन्व्हेस्टमेंट माझी पन्नास हजार रुपये, खरं मी ट्रेड घेणार एक nifty चा एक bank nifty चा.
दोन्हीतला एस एल
नियम पहिला, हा हा नियम पहिला.
मी ट्रेड करणार नाही. <laughs> म्हणजे जर एस एल आजचा उडला, माझे दोन गेले, करणार नाही. आणि उद्याचा जोपर्यंत आहे इंडिकेटर जोपर्यंत येत नाही, चेंज होत नाही, तोपर्यंत तो ट्रेड कंटिन्यू राहील माझा.
कंटिन्यू.
सेकंड थिंग आहे की दोन हजार मध्ये जर माझं ट्रेडिंग मध्ये प्रॉफिट झाले दिवसाचे दोन हजार, तर मी एक्झिट होणार, मी वाट बघणार नाही, दुकान बंद, शटडाऊन.
दुकान बंद, दुकान बंद. हे परफेक्ट
दोन हजार रुपये माझा पगार मिळालेला आहे, काम झालं. वीस दिवसातले पाच दिवस लॉस, पंधरा दिवस माझा जरी बाबा प्रॉफिट झाला तर तीस हजार रुपये मला अर्निंग कंटिन्यू.
परफेक्ट परफेक्ट. पन्नासाला तीस हजार म्हणजे it's more than fifty percent.
हा, खूप. आणि सर एवढं एनर्जेटिक आहे ना, ह्या ह्याच्यामुळं माझ्या फॅमिलीमध्ये सांगतो, टोटल माझी जावई असतील, मिसेस असतील, पूर्ण एनर्जेटिक झाले की असा कशा प्रकारे एवढे आपण आज सॉफ्टवेअर, आणि लिटरली सांगतो सर, बावीस बावीस हजार पंचवीस पंचवीस हजारचे सॉफ्टवेअर मी यूज केले. तर ईसीजी सॉफ्टवेअर एकमेव आपलं वर्ल्ड मधलं, मी मला माहित नाही बाकी कुठं, कारण नऊ सॉफ्टवेअर मी वापरले, त्या ते नऊ सॉफ्टवेअर वापरले, ट्रेड ट्रेडिंग व्ह्यू मधले वापरलेत, एम टी फोर मधले वापरलेत.
नऊ
खरं ॲक्युरेसी जी आपल्याकडे आहे, आणि सगळ्यात महत्वाचं टेलिग्राम सपोर्ट. म्हणजे तू जरी मटन रात्री खात बसलास हॉटेलमध्ये
तरी सुद्धा ट्रेड
तरी ट्रेड तुझा सुरूच आहे. एक्सी युएसडी घे, नाहीतर नॅचरल गॅस घे. नॅचरल गॅस सर लिटरली सांगतो, वेलबुजचा मला ज्यावेळेस त्यांनी कॉल दिला, एका मेंबर आमचा आहे असा, त्याला मी काय बोललो नाही, मला कॉल दिला वन फोर्टी नाईनला, म्हटला बाय करा.
काय
वन आवरचा बाय आपल्याला पण होता तो,
हम्म
पाच मिनिटाला तो सेल आलाय आपल्याला त्या दिवशीच.
बर,
म्हटलं इथून खाली जाणार आहे, तर म्हटले आम्ही सगळे अनालिस्ट करतोय, दहा वर्ष झालं. म्हटलं साहेब हा परत आता एकशे पस्तीस एकशे चाळीस दाखवल कशावरून, तर म्हटलं बघा संध्याकाळपर्यंत. संध्याकाळी नाही सहा पर्यंत एकशे एकोणचाळीस वर गेला आपल्या सॉफ्टवेअर प्रमाणे.
क्या बात है.
टार्गेट दिलेलं होतं एकशे पंचेचाळीस ते एकशे एकोणचाळीस सेलचं टार्गेट, एकशे एकोणचाळीस पासून कालपर्यंत एकशे पंचेचाळीसचं टार्गेट नॅचरल गॅस, की जो सेगामेंट अजून आपण करत नाही. कारण माझं उदय सरांना पण म्हटलं, माझं इक्विटी फ्युचरमध्ये एक आहे लक्ष, की जिथं Axis bank, Bajaj finance, I T C ह्या प्रकारचे स्टॉक घ्यायचे. आपल्याला पंधरा वीस हजार कमवायचे नाही, कारण पेपर ट्रेडिंगवरती आम्ही जे ट्रेड करतोय, आमच्या मॅडम सॉफ्टवेअरवर फक्त फ्युचरवरच काम करतात.
बर, बढिया.
तो फ्युचर कसा बघायचा आपल्या सॉफ्टवेअरमध्ये माहित नव्हतं. ते उदय सरांना विचारून घेतलं, कॅश हॅशचं हे आहे म्हणजे, तर डायरेक्ट बघून तुम्ही, कारण एस एल तो आठ रुपयाचा आपण प्रीमियम घेतला फ्युचरचा, एस एल किती तो माहिती पडत नाही ना, एस एल सगळ्यात महत्वाचा.
हम्म हम्म बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे सर फ्युचरमध्ये सुद्धा आम्ही एकेकांना आपले स्क्रीनशॉट पाठवतो मी काढून, म्हटलं तुम्ही bank nifty nifty करण्यापेक्षा चार पाच लाख रुपये घाला, फक्त फ्युचर शिका, डोळे झाकून घ्यायचे, एस एल मेंटेन करा, उडला तर उडला, ऍट the end तीन पर्यंत तुम्हाला पंचवीस हजार, पन्नास हजार, पंचावन्न हजार, एक लाख बावीस हजार असा आकडा दिसणार आहे.
हा तुमचा कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे. आणि मोठे आम्ही नाहीये सर, तुम्ही मोठे आहात. म्हणजे तुम्ही ऍक्च्युली गुरु आहे ना, गुरु गुरु मोठा कधी होतो माहितीये का? जेव्हा त्याचा शिष्य विश्वास असतो आणि शिष्य मोठा करत असतो.
हा.
गुरु गुरु मोठा नसतो, शिष्य त्या गुरुला मोठा करत असतो.
हा. खरं सगळ्यात महत्वाचं कसं असतंय सर, गुरुशिवाय ना काहीच नाही. तुम्ही अर्जुन घ्या, एकलव्य घ्या, शेवटी गुरु तुम्हाला चॅनल देतोय. कारण तुम्ही विचार करा, जर शिष्य बनवत असता तर शिष्य असे किती चुका करणार आहेत की मी सर लाख रुपयाचं अकाउंट काढलं, पाच पाच लॉट मारतोय, दहा दहा लॉट मारतोय. मी आजपर्यंत माझी माइंडसेट ठेवलाय की ज्या वेळेस बाबा मी पहिला कॉल घेईन आणि तिथून तो कंटिन्यू आहे, खाली आला, जसं मागच्या गुरुवारी झालेलं, मागच्या मागच्या गुरुवारी वन नाईन्टीला कॉल आला तो एक्सपायरीला गुरुवारी, आणि तिथून तो दोन दिवस कॉल चालला. माहिती वन नाईन्टी वरून गेला तीनशे नव्वद वर गेला nifty एक्सपायरीला, आपला प्रीमियम तो हे केला. तर त्यावेळेस फक्त ऍव्हरेज करून वन नाईन्टीला जर तो कॅरी फॉरवर्ड ठेवला असता आणि एक बुक केला असता तर त्या दिवशी नेट प्रॉफिट साडेपाच हजार रुपये माझं एक्सपायरीच्या दिवशीच होत, साडेपाच हजार रुपये.
साडे क्या बात, बढिया
आणि तोच कंटिन्यू ठेवला असता तर तो अकरा हजार रुपये दुसऱ्या दिवशी सकाळी साडेनऊला जो एक्झिट झाला कॉल तिथं आपला.
बढिया.
ते ह्या कसं होतात की गाईडलाईन जसं म्हणतोय ना गुरु आपल्याला काय. आणि उदय सर, मी सांगतो ना, उदय सरांना मी रविवारचा सुद्धा त्रास दिला.
मेन गुरु तिथं मागे आहेत बघा, तुमच्या मागे छत्रपती शिवाजी महाराज.
हो
छत्रपती शिवाजी महाराज दिसत आहेत मला इथून, मेन गुरु आपले ते.
हो, मेन तेच. तिथं आता शिवभोजन.
छान वाटलं तुमच्याशी बोलून सर. आणि keep growing, keep investing, keep earning money.
हो sir. हो
आणि आपण एकत्र आहोत, आपण टीम आहोत, फॅमिली आहोत, काही काळजी करण्याचं कारण नाहीये. आणि कधी आलात पुण्यात भेटू नक्कीच.
हो सर. आणि ट्रेडिंग मध्ये आणि चेंज व्हायला म्हटल्यावर आणि खूप म्हणजे सोने पे सुहागा होणार आहे.
येस येस येस, होते, होईल, आठ एक दिवसात होईल.
हो सर, चालेल.
चलो sir, thank you, thank you very much. खूप छान वाटलं बोलून तुमच्याशी. Thank you sir, thank you.
आभार. Thank you sir.